एक सूचना आहे, जे काही गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व गोविंदा पथकांचे प्रमुख आदरणीय देशपांडे सर आपण उपस्थित, डॉक्टर देशपांडे सर आपले मनापासून सरचं स्वागत. आणि विशेषतः शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे जे संचालक आहेत, मनापासून सर आपलं सरचं स्वागत. गोविंदा पथकातील प्रमुख गोविंदा आपण रुपेश भैया जगताप आणि आदरणीय संजीव वाडी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. सहा फळांची सलामी देण्याकरता ओतूरचा गोविंदा पथक. हे गाव होता गुरुजींचा ओतूर, साधू संतांचा ओतूर, सत्यशोधक विचारांचा ओतूर आणि भविष्यात गोविंदा पथकांचा ओतूर. मनापासून गोविंदा पथकांचा शिव जन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने मनापासून स्वागत. आणि बॉस इथं बसू दे, नाम तो सुना होगा, मोहित ढमाले. या ठिकाणी मोहितजी ढमाले साहेब उपस्थित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे गोविंदा पताका.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.